WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती व विविध श्रमिक संघटनांच्या वतीने पुकारण्यात आलेला देशव्यापी एकदिवसीय संप कोल्हापूर जिल्ह्यात यशस्वी ठरला. गुरुवार, दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे अनेक संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र येत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या संपामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा वर्कर्स, घरेलू कामगार, प्राथमिक व माध्यमिक शिक्षक संघटना, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी संघटना, शेतमजूर, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह संघटना तसेच देशभरातील विविध कामगार संघटना व फेडरेशन्स मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. चार नवीन श्रमसंहितांच्या विरोधात हा एकदिवसीय संप पुकारण्यात आला होता. जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे मांडण्यात आल्या. चार श्रमसंहिता रद्द करून पूर्वीचे 29 कामगार कायदे पुन्हा लागू करण्यात यावेत. अमेरिकी शेती व अन्य मालाला देशाच्या बाजारपेठेत मुक्त प्रवेश देणारे धोरण रद्द करण्यात यावे. ही मागणी विविध संघटनांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आली. यावेळी श्रमिक संघटनेचे कॉम्रेड अतुल दिघे, सुवर्णा तळेकर, SB. Patil, Nikam, Prakash Kambre, Prakash Jadhav, Hirabai Kamble यांच्यासह अंगणवाडी सेविका व कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. WARANA NEWSसाठी कोल्हापूरहून भास्कर सामुद्रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.